नमस्कार मी पंजाब टक्के आज आहे चोवीस मे दोन हजार पंचवीस तीस मे पर्यंत आणि मी आहे आमच्या शिरू तालुक्यातल्या दुधना आहे आणि या ठिकाणाहून सर्व शेतकऱ्याला अंड देणार आहे तर हे आहे दुधना धरण आमच्या शिरू तालुक्यातलं दुधना धरण आहे आणि या ठिकाणून माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे तासात सात बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राजा सांगायचं झालं तर सर, सर्व सर्व शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी एक दोन तीन जूनला राज्यात सूर्यदर्शन होणार आहे पाऊस विश्रांती केला नाही वरून राजा रजेवधा जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात म्हणजे सांगायचं झालं तर एक दू एक जून दोन जून तीन जूनला वरून राजा विश्रांती घेणार आहे रजेवर जाणार आहे म्हणून हा आंदर लक्ष देतात माझी सर्व शेतकऱ्याला विनंती आहे की एक दोन तीन जूनच्या नंतर ऊन पाडल्याच्यानंतर तुम्ही काय करा तुम्ही संपूर्ण शेताची कामे आटकून घ्या कारण की त्यावेळेस उघाड पडणार आहे नंतर परत परत, परत पाच सहा जूनच्या नंतर थोडं तुरळक तुरळक कुठेतरी पाऊस चालू राहील पण राज्यात मात्र एक जून एक दोन जून तीन जूनला सूर्यदर्शन होणार आहे चांगलं हवामान कोरडं राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा पण राज्यात मग आता आता सत्तावीस अठ्ठावीस आणि एकोणतीस मेला म्हणतं ठिकठिकाणी थीक मुसळधार पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात दोन दोन दिवस पाऊस मुक्काम करत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात मग आता तीस मेपर्यंत असंच पावसाचं वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद हे पाहू शकता हे आमचं जुना धरण आहे म्हणजे सेलू तालुक्यातील सहान आहे हे आमचं हे धरण आहे या धरणात देखील पाणी यायला सुरुवात झाली पाहू शकता पण राज्यात मात्र सर्व शेतकऱ्या